मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईसह दिल्लीतून या घडीची सर्वात मोठी घडामोड सध्या महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरील. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीच्या केंद्रातील दोन मोठ्या नेत्यांची अखेर तात्काळ बैठक. महाराष्ट्राच्या संदर्भातील महत्त्वाची बातमी, उद्धव ठाकरेंना सोबत घ्यावं या हेतूने दोन मोठ्या राजकीय नेत्यांची अखेर होते हकालपट्टी. मित्रांनो बघूया, केंद्रात भाजपचा मोठा निर्णय तर राज्यात शिंदेंना अजित पवारांना मोठा धक्का. नेमकं काय घडतंय मित्रांनो? सत्ता काही दिवस असते, सत्ता कोणी अमरपट्टा घालून येत नाही, हे तेवढंच सत्य होते. आणि अखेर तशा प्रकारच्या घडामोडी महाराष्ट्रामध्ये राजकीय पटलावरती घडत आहेत. शिंदे सेनेचं आयुष्य फक्त 4-5 वर्षे असेल अशा प्रकारचा राजकीय जाणकारांनी जेव्हा शिंदे गट फुटला तेव्हाच आपलं भवितव्य सांगितलं होतं. अजित पवारांची देखील राष्ट्रवादीची तीच गत असेल. अजित पवार कोणत्याही क्षणी आपला संपूर्ण पक्ष शरद पवारांच्या राष्ट्रवादी देखील विलीन करू शकतात. अशा प्रकारच्या सगळ्या बातम्या राजकीय जाणकारांकडून आपल्यापर्यंत पोहोचत होत्या आणि अखेर तशाच प्रकारचं देशाच्या राजकारणात अखेर घडू लागलंय. मित्रांनो, दुसऱ्यांनी वाढवलेला पक्ष, दुसऱ्यांनी मोठा केलेला पक्ष, 50 वर्ष जपलेली शिवसेना, शिवसेना प्रमुखांच्या घरामध्ये त्यांच्या सुपुत्राने, त्यांच्या नातवाने शिवसेनेसाठी आपलं संपूर्ण आयुष्य खर्च घेतलं, तीच शिवसेना एकनाथ शिंदेच्या ताब्यात जाऊन त्यांना सांभाळणं अवघड होईल हे कित्येक दिवसांपूर्वी काही पत्रकारांनी सांगितलं होतं. शिंदेंना स्वतःचा पक्ष निर्माण करणं अवघड होतंय म्हणून तर ठाकरेंची शिवसेना चोरली असा थेट थेट त्यांच्यावरती आरोप होतोय. एकनाथ शिंदे एखादा पक्ष तयार करून एखादा पक्ष वाढवतील एवढं त्यांच्याकडे कौशल्य नाहीये असा देखील आरोप एकनाथ शिंदे यांच्यावरती राजकीय पत्रकारांनी व्यक्त केला होता. त्यामुळे शिंदेंचं तेव्हाच भांडं उघडं पडलं होतं की एखादा नवा पक्ष स्थापन करायचा नाही, करताही येत नाही, नवनवे ते करण्याची त्यांच्याकडे तेवढी ताकद देखील नाही. याच कारणास्तव ठाकरेंची शिवसेना फोडण्याचं त्यांनी एवढं धाडस दाखवलं आणि त्या धाडसाला ते उठाव म्हणू लागले. परंतु मित्रांनो, शिवसेना ना फुटली ना संपली ना कुठे गेली, शिवसेना आजही ठाकरेंच्या सोबत आहे. आपण क्षणाक्षणाला पाहताय. याच वेळी मित्रांनो, केंद्रातून आता एकनाथ शिंदे भाजपला जड जाऊ लागले आहेत. त्याचप्रमाणे अजित पवारांची विचारसरणी भाजपला पहिल्यापासूनच आवडत नव्हती. अजित पवारांची विचारसरणी भाजपच्या 100% विरोधात आहे. अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे भाजपची प्रतिमा खूप मोठ्या प्रमाणात मलिन झाली, परंतु सत्ता सोबत असताना शिंदेंना कधी बाहेरचा रस्ता आपण देतोय, त्यानंतर आपल्याला कोणीतरी जवळचा साथी सोबत पाहिजे किंवा इकडे महाविकास आघाडीच्या जागा वाढू नये, महाविकास आघाडी अतिशय मागे पडावी या कारणास्तव अजित पवारांना सोबत घेण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीने बरोबर केला होता. म्हणजे अजित पवारांच्या आणि शरद पवारांच्या राष्ट्रवाद्या दोन झाल्या म्हणजे भाजपला तगडं आव्हान महाराष्ट्रात कोणी निर्माण करू शकत नाही. दोन शिवसेना झाल्यानंतर भाजपला कोणतंही आव्हान निर्माण होऊ शकत नाही. पण दोन शिवसेना का झाल्या याचा विचार एकनाथ शिंदे यांनी करायला हवा. दोन राष्ट्रवादी का झाल्या याचा विचार अजित पवारांनी करायला हवा. ज्या शरद पवारांनी, ज्या शिवसेना प्रमुखांनी तुम्हाला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, आपण त्यांच्यासोबत काय कोणत्या प्रकारचं राजकारण केलंय हा सबंध महाराष्ट्रासाठी, सबंध शिवसैनिकासाठी खूप मोठा विषय होता आणि तेच एकनाथ शिंदे चुकले. मित्रांनो, या राजकीय घडामोडी घडतील, कुठे कोणता पक्ष कुठे जाईल, मात्र एखादा पक्ष फोडून तो पक्ष माझाच म्हणणं एकनाथ शिंदेंना हे शोभलं नाही असं राजकीय पत्रकार आपलं म्हणणं योग्य रूपात मांडत होते आणि अखेर तशाच प्रकारचं घडलं. आता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची गरज भाजपची 100% संपलेली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीची देखील आता गरज भाजपला संपली, परंतु त्या अगोदर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा काटा कसा काढायचा, त्यांना कसं बदनाम करायचं, त्यांच्यावर कसे भ्रष्टाचाराचे आरोप करायचे, त्यांच्या मंत्र्यांना कसं अडकवायचं, त्यांच्या आमदारांना निधीपासून कसं तरसवायचं, तडपडवायचं, हे आता भाजप बघत आहे, भाजप पाहत आहे. भाजपने अशा प्रकारचं राजकारण करून एकनाथ शिंदेंना थेट आव्हान दिल्याचं आपण पाहिलंय. आता महाराष्ट्रातल्या निवडणुका लागतायत. निवडणुकीच्या अगोदरच एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांच्या चौकशा सुरू झाल्या आहेत. एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांना SIT लागू झाल्यात. एकनाथ शिंदेच्या एकाही आमदारांना एक रुपयाचा देखील निधी आता मिळत नाही. अशा प्रकारची गत सध्या शिंदे गटाची महाराष्ट्रात झाल्याचं सध्या चित्र आहे. आणि याच कारणास्तव शिंदेकडील 60च्या 60 आमदार अतिशय आतमध्ये घुसमटतायत. कधी इथून एकदाच बाहेर पडेल अशा प्रकारची चिंता त्या आमदारांना लागून राहिली आहे. भाजपमध्ये तरी जाऊ किंवा दुसरीकडे तरी जाऊ अशा प्रकारचा त्यांच्या मनाचा विचार सध्या सुरू झाला आहे. आणि या घडामोडी मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात त्या लोकांना त्रास देत आहेत. आणि अशातच मित्रांनो आता या नेत्यांना बाहेर काढण्याचे आदेश थेट आलेत का हा देखील सध्या विचार करायला लावणारा विचार आहे. एकनाथ शिंदेंचा वारंवार होणारा दिल्लीचा दौरा, अजित पवार मात्र इथेच राहून आपला पक्ष सांभाळतात. एकनाथ शिंदेना दिल्लीत जावं लागतंय, अमित शहांची भेट घ्यावी लागते, नरेंद्र मोदींची भेट घ्यावी लागते. भाजपच्या मातब्बर नेत्यांना भेटल्याशिवाय एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं पानही हलत नाही अशा प्रकारची त्यांनी चोरलेल्या शिवसेनेची अवस्था करून ठेवली आहे. या एकाच गोष्टीमुळे सगळे महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिक असतील, नेते असतील, आमदार असतील, मंत्री असतील, ते शिंदेवरती प्रचंड नाराज आहेत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे कुणावरही अशा प्रकारचे कुणासमोरही झुकले नाहीत, कुणासमोरही आपली मान खाली घातली नाही. मात्र एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी आपला स्वाभिमान या ठिकाणी गहाण ठेवल्याचं राजकीय पत्रकार संजय राऊत हे सांगू लागलेत. मित्रांनो, त्यांच्या सांगण्याचा त्यांचा राजकीय अर्थ असेल, मात्र ज्या प्रकारचं राजकारण त्यांनी महाराष्ट्रात केलंय त्या राजकारणाला कायमचा विरोधच राहील असंही त्यांनी म्हटलंय. परंतु दुसरी महत्त्वाची गोष्ट, दुसरी बाजू महाराष्ट्राच्या राजकारणासाठी ती या ठिकाणी तुम्हाला सांगावीशी वाटते. काय सांगावंसं वाटतं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिका BMC Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकांची भाजपा वाट पाहत आहे. सोन्याचं अंड देणारी मुंबई, सोन्याचं अंड देणारी कोंबडी मुंबई आहे. मुंबईला आपल्याला जवळ करायचंय, मुंबईवरती सत्ता स्थापन करायची भाजपची गेल्या 30 वर्षाचं स्वप्न आज साकार करायचं असेल, अजित पवारांना एकनाथ शिंदेंना सोबत घेतल्याशिवाय भाजपचं हे स्वप्न कदापिही पूर्ण होणार नाही. भाजपला देखील चांगलंच माहीत आहे, एकनाथ शिंदेना देखील चांगलंच माहीत आहे. मग एकनाथ शिंदेची शिवसेना गेल्या स्वतःला शिवसेना म्हणते, तर आता भाजपचा महापौर बनवण्यासाठी ते का प्रयत्न करतील असं करत असतील, हा देखील त्यांना प्रश्न विचारला गेला. त्यांची यावरती पूर्णपणे 100% चुप्पी होती. मुंबईचा महापौर कोण होणार तर बोलायला कोणीही पुढे येत नाही. शिंदे गटाची अशा प्रकारे अवस्था करून ठेवली आहे. एकदा का मुंबई महानगरपालिकेचं निवडणूक मिशन पार पडलं, निकाल लागला, निकाल लागल्यानंतर कुणाचाही महापौर बसेल, त्यानंतर मात्र शिंदे सेनेला भाजपा जवळ करणार नाही. त्यांना त्यांच्या भात्यातून, त्यांच्या पक्षातून, त्यांच्या युतीतून बाहेर केल्याचा त्या दिवशी न्यायनिवाडा होईल आणि त्यांना समजेल भाजपने आपला खूप वापर करून घेतला, भाजपने आपल्याला वापरलं आणि फेकून दिलं. अशा प्रकारचं स्थिती या पुढील काळामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची होईल आणि त्यानंतर मात्र विचार करायला लावणारा वेळही त्यांच्याकडे नसेल. तेव्हा भाजपने मात्र आपली सगळी ताकद लावून आपला पक्ष वाढवलेला असेल, आपली सत्ता स्थापन केली असेल. एकनाथ शिंदेना म्हणतील तुम्हाला यायचं असेल तर या, अन्यथा मुंबईच्या देखील बाहेर व्हा, अशा प्रकारचं फरमान देखील भाजप नेते आगामी काळात एकनाथ शिंदेना सोडायला मागे पुढे बघणार नाहीत. हे तेवढंच सत्य या ठिकाणी सांगावंच वाटतंय. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपने एकनाथ शिंदेंना संपवण्याचा, त्यांच्या पक्षाचा काटा काढण्याचा डाव रचलेला हे सर्वांना माहीतच आहे. आगामी काळामध्ये भाजप अशा प्रकारची राजकीय खेळी करून अजित पवारांचा देखील राजकीय गेम करेल. मात्र अजित पवार तेवढे मुरब्बी राजकारणी आहेत, एकनाथ शिंदेपेक्षा 10 पट हुशार आहेत. त्यांना पुढे काय होणार आहे त्याची चुनचुन लगेच लागते आणि त्या दिशेनं अजित पवारांची पावलं लगेच उचलतात. आणि अशाच प्रकारे अजित पवारांनी शरद पवारांना सोडून भाजपसोबत जाण्याचा जो प्लॅन केला तो त्यांच्या 70,000 कोटींच्या घोटाळ्याचा आरोप नष्ट व्हावा, सगळ्या फाईल नष्ट व्हावे, एकदाची केस पूर्णपणे फाईल बंद व्हावी. या सगळ्या गोष्टीतून अजित पवारांनी आपलं काम करून घेतलं आणि आपलं राष्ट्रवादी स्वतःची करून घेतली. मात्र आगामी काळामध्ये या दोन्ही पक्षांना भाजपा डच्चू देणार असून दोन्ही पक्षांची साथ लागणार नाही. भाजपा स्वबळावरती महाराष्ट्र, मुंबई याच्यावरती सत्ता स्थापन करण्याच्या दृष्टीने काम करते, तेव्हा ते एकाही राजकीय पक्षाला जवळ करणार नाही. मग ती शिंदेची शिवसेना असो किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी असो, जर महापौर जर बसला त्यांना कुठेही ठेवणार नाहीत. परंतु भाजपने जे प्लॅनिंग केलंय ते मात्र खूप तगडं आहे. आगामी काळात शिंदेगटाची मोठी वाटचाल भाजपच्या दिशेने सुरू होईल हे नवल वाटायला नको. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या.